नमस्ते मित्रांनो, आपल्यासमोर आहे शिवण किंवा याला गंभारी असं नाव आहे. gmelina arborea असं हे बोटॅनिकल नाव आहे. औषधी गुणांचा खजिना असणारं हे झाड आहे, कारण दशमुळामध्ये याच्या मुळाचा वापर केला जातो. याच्या पानाचा, फळांचा, फुलांचा, सर्वच गोष्टींचा वापर औषधामध्ये होत असतो. खास करून लहान मुलांना गोवर येतो, या गोवराकरिता अत्यंत सुंदर हे पारंपरिक औषध आहे. याच्या सालीचं चूर्ण दुधामध्ये मिसळून सात दिवस लहान मुलांना दिलं जातं. गोवरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. दशमुळामध्ये वापरलं जाण्याचं कारण म्हणजे शरीराला शांतता, शीतलता आणण्याचं काम हा वृक्ष करतो. याची फळं जी आहेत ही खाण्यायोग्य आहेत, आपण खाऊ शकतो. तिखट चवसुद्धा या फळामध्ये थोडीशी असते. बाकी कुठल्या फळामध्ये तशी तिखट चव नसते, मिरची सोडली तर, पण याच्यामध्ये तिखट चव ही निश्चितपणे असते. त्याच्यानंतर याचे जे कोवळे तुरे असतात, हे खास कोवळे तुरे पोटाच्या विकारामध्ये वापरले जातात. बऱ्याच वेळा पोटामध्ये विविध कारणांनी झालेल्या गाठी आहेत, आपण त्याला कॅन्सरच असं आता म्हणू शकत नाही, पण विविध प्रकारच्या गाठी कमी करण्यासाठी याच्या कोवळ्या पानांचा रस वापरला जातो. anthrax घातक विकारामध्ये सुद्धा हे झाड गुणकारी ठरलेलं आहे. त्याचबरोबर कित्येक रोगामध्ये तुम्ही हे वापरू शकता. वात, पित्त, कफाचा बॅलन्स करणारं असं हे सुंदर औषध आहे. याची जी पानं आहेत, या पानांचा आणखीन एक उपयोग आपल्याला सांगता येईल. याच्या पानांचा रस घ्यायचा आणि तो तितक्याच दुधामध्ये घालून जसं क्षीरपाक बनवला जातो त्या पद्धतीनं घेतला तर रोमॅटिझममध्ये अत्यंत फायदेशीर आहे. अँटीमायक्रोबियल, antiinflammatory प्रॉपर्टी याच्या ह्या अगदी जोरावर असतात, त्यामुळे दशमुळामध्ये वापरलंच जातं. त्याचबरोबर ज्या ज्या रोग्यांना शरीराचा दाह होतो, इवन न्यूरोपॅथीमध्ये सुद्धा हे झाड अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळं हा निसर्गाचा खजिना जरूर जपा, औषधी गुणाचा खजिना. धन्यवाद.